जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तर बघा झालेली सकाळ आणि सकाळचं सगळं काम पण आवरून घेतलं. तर आजपासून वावरातले काम सुरू झालेले.
आणि कविता आणि मी आज आम्ही चाललेलो आहे वावरात, कारण घरचं पण समजा घरचं काम सगळं आवरून आणि आज आम्हाला रान बांधायचं आहे. तर आज आम्ही दोघी जणी चाललेलो आहे वावरात.
तर कसं शंभूचे पप्पा एकटेच राहते, भाऊ नाही, आता भाऊ गेलेले मक्का मशीनवर, त्याच्यामुळे म्हणलं चला सोबत पण राहतं आणि सगळेजण जर असले काम करू लागायला तर मग पटकन पण होतं.
आणि सगळ्यात मेन सगळे सोबत असले का म्हणजे दिवस कसा निघून जातो काहीच कळत नाही. तर म्हणलं चला, घराजवळच होतं तर मम्मी त्या म्हणे का तू नको जाऊ, पण म्हणलं चला आहे आता इथं जवळच्या जवळच आहे, तर म्हणलं चला मी पण येते आज वावरामध्ये. तर बघा
तर घरापुढेच वावर बांधायचे, त्याच्यामुळे ताईचं पण चाललं की मी पण येते. आता सोनपापडीला झोपायची आहे. सोनपापडी हा
नाही मला येते.
मला मग
ते पहा आता मम्मी शंभू झोका देऊ राहिल्या. चला आता आपण लगेच जाऊ, पाणी घेऊन जाईल.
हा ना मग दताळ्या घेतल्या का?
नाही तर या ना त्या काय तिकडे एक वरती आहे.
कुठं आहे त्या?
चल सोनपापडी,
तर बघा मम्मीनी शंभूला पण झोळी टाकला आणि दुसऱ्या झोळीमध्ये दोन्ही आपले शिव आणि छोटं पिल्लू पण झोपलेले. आणि आज गाया पण घरीच आहे, कारण आता वावरात पण काही नाहीये खायला जास्त, तर घरीच त्यांना पप्पा वाड येते घेऊन येत राहते. तर मग काही गवत आणलं होतं काल मम्मीने त्यांनी. तर बघा कविता निघालेली पाणी घेऊन. तर मी पण आता दताळ्या घेते आणि लगेच आम्ही जाणार आहे. कुठं आहे दताळी? इथे एकच आहे का? हा वरती एक. तर चला आता कविता आणि मी आम्ही निघालेलो आहे वावरात. तर दताळ्या घेऊन आणि कविताने घेतलंय पाणी. शयन तू नको सोनपापडी.
सोनपापडी यायची नाही, नाही यायचं गपचूप ते लागन
कविता दताळ्या लागतील बरं का.
बापू लागवाय. तर बघा आता आलेलो आहे वावरामध्ये. सोनपापडी आलीच पळत ताई.
आलीच ती, ऐकणार थोडीच आहे.
हम्म आणि शंभूच्या पप्पांनी सकाळी एक पट्टी बांधलेली बघा. तर इथून आणि त्या बोल याच्या लोक बांध लोक. तर बघा किती वडावं लागत.
गाणे म्हणून म्हणून वडायचं काम चालू आज.
हा
गाणे म्हणून म्हणून चालू वडायचं काम.
हा ना मग एकटे होते त्याच्यामुळे काय आली लई ताण लागली असं ना.
लय ताण लागली होती.
हा ना,
आपण कवाच येईन आणि त्यांना पाणी घेऊन
तुम्ही यायला नाही का माझं?
अहो पोरं झोपत नव्हते, पोरांचं आवरलं.
आंघोळी घातल्या त्यांना. ए सोनपापडी नको, सोनपापडी
सोनपापडी ओढ लागणार आहे आज.
सोनपापडी पण ओढ लागणार.
सोनपापडी जर रान वाढत आपलं काय काम मग? हा दत्तळी उचला का बाई तुला?
उचला ना सोनपापडी दत्तळी,
ही दत्तळी आले की बाबा.
ती एक पत्र्याची.
हा ना मग
हम्म पण तीच दत्तळी भारी, तीच तुमच्या हातातली हलकी पण आणि याश भुरमटाची या वावरामध्ये ती भारी भुरमटाच्या.
हा ना मग कोणती? हा ना मग हलकी एकदम. हा ढेपाडात नाही चालत. हे रानात कुठं?
हो, आज रानवडच झालं पाहिजे बरं
सगळं ठीक आहे जण म्हणल्यावर हं?
जेवढं होऊ तेवढं हो. आता म्हणलं तुम्ही एकटेच होते, म्हणलं चला मग, ऐक नाही
आम्ही तर आम्ही वावर वाढायला येईल, आम्ही फक्त करमणूक आलेलो आहे तुम्हाला.
तुम्हाला उगा मग
म्हणजे ओढ लागणार आहे का नाही मग?
नाही
नाही वाडा बरं वहिनी, वाडा बरं.
दताळा काय आणले मग, काय शोधून आणले का दताळे आम्ही?
चला ना, वावर वाढ झालं पाहिजे बरं का, आज कांदे लावायचे मग.
आपले कांदे संक्रांती लोक व्हायला पाहिजे बरं का.
हा ना, संक्रांतीची पुरणपोळ्या खायला मजा येईल मग.
मग मजा येईल. बस आहे बस सोमबाबू, एका जागेवर नको उडू सरकू.
चला लागा बरं फटाफटा फटाफटा.
आवा तुम्ही एवढं फास्ट ओढ आमच्याकडून होईन का एवढं जोरात?
हम्म. मग काय करा तुम्ही दोघे एक इकडून राहा, मी एक इकडून राहतो.
हा जा चला ना मग.
हाय की नाही?
आपण आहे ना जी वरची साईड आहे ताई ती बांधू आणि शंभू छप्पा जी खालची साईड आहे ती बांधीन, मग खालची साईड जास्त माती लावायला ती ना.
तुम्ही वर साईड बांधा.
हा हा तस करू मग.
आज चार वाजेला घरीच जायचं नाही बरं का.
हा चार वाजता बांधा ना,
आज थर्टी बस आहे, संध्याकाळी शाळेला काहीतरी होऊन द्यावं लागतं मग बेत.
होऊन देऊ ना.
थर्टी फर्स्ट मग आता रान वाढायला आलो का
हा ना,
नवीन वर्ष हे नवीन याच शेवटचा दिवस आहे.
नवीन याच? उद्या बी येऊ ना मग काय.
शेवटचा दिवस उद्या हॅपी न्यू इयर आहे.
मागी रात्री जायचंच नाही. हा
रात्री लग जायचंच नाही ना, सोनपापडी लई कामाची मी.
मी पण ओढू का मग
हा नाही आपल्याला इकडून वाढायची वरची साईड.
तिकडली साईड का?
हा आणि हे इकडून वाढणार खालची साईड तिकडं पलीकडं. आम्ही इकड साईड वाढून घेतो बरं का.
आवाज तर लई एकदम याच्यावर हे करते का
सोनपापडी आहे सोनपापडी. हा काय म्हणल्या, पहा ना किती भारी
आवाची रानवडाची पद्धत पाहिजे किती भारी, एक सारखी लगेच.
सोनपापडी इकडे.
जमत ना?
जमायचं काय विषय काय हे काय आज जमत ना,
बरं आहे बरं आहे. भारी भारी भारी.
जमत पा बरं.
आज म्हणलं पटापट वावर बांधा.
काय थोडं बारीक करायला का धागा असं जरी वडलं तरी बाल
दोन हजार पंचवीस शेवट
हा ना
इकडून.
लय मोठे राहिले मग.
हा जर काही काही जरा मोठं लिहू राहिले.
हा म्हणलं आज दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस, काही तर पार्टी राहील तुमच्याकडून.
हा पार्टी देऊन या, एवढं रान वडून घ्या, पार्टी देऊन मग.
म्हणजे आपल्याकडून रानवडून घेणार पार्टी स्टाईल म्हणा थकले म्हणा.
नाही नाही
लय टाकले म्हणून नाही तर म्हणून काही तर पार्सल आणून घरीच करा मग तुम्ही काहीतरी भाजी.
बरं आहे मग, तेवढंच आपला स्वयंपाक स्थान वाचन ना.
मग काय
काहीतरी आणू पार्सल.
आणा ना मग, आणा ना.
हा ना मग.
सोपं जात या ना.
सोपं आहे अगं हे
मग काय
हम्म.
रान आहे ना, भुसभुशीत आहे जास्त. आपल्या डबरीचं रान लई बेकार आहे का आबा वाढायला.
ते लय खडे राहते, ते काळवटीच आहे ते.
त्याच्यात लय खडे.
हे रान आहे ना नरम रान आहे लय.
हा ना मग
एवढी पट्टी झाली पाहिजे ना आज कडलोक.
होईन ना मग.
चला आमची बाजू झाली बरं का.
आमची झाली बरं का, आमच्या तीन बाजू झाल्या, तुमचे दोनच झाल्या तशी.
तुम्ही दोघे, मी एकटाच आहे. <laughs>
चला आपण तिकडे जाऊ.
चला ते आता आपण इकडून जाऊ.
ह्या लावा ना थोडी नाही.
कुठं तिथं लावले ना.
तिकडे लावले ना तुम्ही. तर चला आता बरंच रान वाढलं, म्हणजे दोन चार पट्ट्या, आणि जरा तानच लागली होती बरं का. तर बसलेले आम्ही दोघी पाणी प्यायला. आता लई थकली काय का
लई दिवसापासून वावरत नाही आज आहे ना, लई थकल्यावर नाही उरायला.
मग काय तर. अहो पाणी नाही प्यायचं का बा तुम्हाला? आ वा त्यांच्या कानात हे काय काय ब्लूटूथ. पाणी नाही प्यायचं का?
एका एक वापर आला.
हा का बरं बरं, त्यांना आवाज येईना.
त्यांना आवाज जाईन नाही.
हम्म
ते मला काय म्हणत होते, बरं झालं भाऊ आज वहिनी वावरात येऊ राहिल्या, तू डोकं लावायच तरी कमी करशील मला.
मग त्यांनी त्यासाठी कानात बोळ घालून गेले बरं. आपलं बोलणं त्यांना लई हे होतं ना, त्याच्यामुळं चला बापा
हा ना, बायांचं कसं राहतं, गप्पा करून कामं करत्या, जास्त माणसं नाही राहत ते पा घातले इथं.
मग काय त्यांचं असं आहे, आपण काही बोललं त्यांना ते वाढ वाटत.
हम्म
एवढं काही ऊन नाही बरं का आज.
कोण नाही आज.
आता लोक तर थंडीच वाजत होती.
हम्म लई पाणी प्यावं लागायचं मग लई कसं तरी होतं.
हो रान नाही वाढल्याने जाणार.
हम्म तुम्हाला लई दिवसापासून वावरत नव्हत्या आल्या, आज येऊ नका म्हणलं तर आल्या.
हम्म आणि जवळच्या जवळ आहे ना ग, त्याच्यामुळे काही नाही वाटलं.
हा ना मग.
म्हणूनच लांब असतं तर मग कसं काय नसते आले. आता पिल्लू झोपेले.
हम्म मम्मी आवाज देते ना पिलू उठलं
हम्म
दम लावतो बरं काय, माती ओढणं सोपं नाही,
हम्म पण आपलं रान आहे ना एकदम भुसभुशीत आहे ना, त्याच्यामुळं काही वाटत नाही एवढं.
भुरमाटाच आहे. हा मग काय
आबा आले, आबाला पाणी द्या.
काय सोपं आहे की नाही बांधा?
आणि मग सोपं आहे ना,
काय जड सोपंच आहे ना.
सोपंच आहे सगळं काम केल्याला सगळं जे करतं त्या सगळं सोपंच वाटत आहे का नाही? आबा तुम्ही डोक्याला काय आणायचं ना उपरणं काही तुम्हाला ऊन नाही लागत का?
थंडीच किती वाजू राहिली, ऊन पडलं नाही का,
थंडी वाजत.
गरम होतं या ना.
आबा ते प आपलं पलीकडलं रान किती कसं ना किती लागलं गेलं?
वीस एक गुंठ्याचं ना देऊ का
पंधरा वीस गुंठे.
अर्धाच एक एकर पंधरा वीस गुंठ आहे ना.
ठीक आहे,
बरं मग काय एवढं रान आपल्याला एवढं बेतलं पाहिजे आता एवढ्या रोपामधली लागन का?
लागन.
हा रोप बी चांगला आहे म्हणा.
तर बघा आम्ही चार पाच पट्ट्या वाढल्या आता. चार पाच पट्ट्या झाल्या असेल ना का आपल्या? चार आणि आधी पाचवी पट्टी, चार पाच पट्ट्या पट्ट्या झाल्या ना. अजून भरपूर आहे इकडं.
अजून अर्धी बट्टी बी नाही झाली.
नाही ना
अर्धे नाही झाली ना. हे पट्टी बांधल्यास नंतर अर्धे
कंजी हा
ही अजून एक दोन तीन चार पाच भरपूर आहे अजून पुढं.
अजून भरपूर आहे.
सात पुढे सात.
एवढी जर कडायला लागली संध्याकाळ तर बसून मग काय तर
बांधा रोज एक एक बांधू थोडी थोडी.
मग काय
एक कटी लोड येतो मग लई.
एवढी एकच बांधली जाणार, कारण की अजून पंधरा वीस मिनिटांनी पोरं उठतील.
हा ना मग
आणि मग मग परत घरी जावं लागल.
शिव पिल्लू उठलं डबल घरी जावं लागेल.
मग काय
डबल दोन वाजतील, दुपारचा टाइम होईल ताईचा.
मग
दुपार जेवायला झाला का?
दुपारी आता काही हे करीत नाही बसलायचं, पोटभर भाकर खावं लागणार आहे.
हा ना मग
मग काय
रोज कसं राहायचं?
चला
चला लई टाइमपास नाही बाबा पशी.
टाइमपास काय करता, बांधून मोकळे.
चला बाई.
तुम झालं का तिकडचा?
हा झालं ना.
आणि मग ते काय ते ते सोडून इकडे यायला मोकळे का?
चला बाई ताई आपल्या अजून इकडून एक राहिली.
हा ना, आबा सारखं रान नाही वाटत येत आपल्याला कविता.
मग काय भाऊ असला आपली मजा राहती, त्यांचं दम्माचं काम आहे.
त्यांचं दम्मा दम्माच काम राहतं, या आबा बसून देत नाही काहीच नाही. चला बाई आपण बसेल आबा म्हणून तुम्ही बसल्या बरं.
चला चला
आता म्हणून राहिले की आवरा आवरा ना, आधी म्हणे वावरात बी येऊ नका,
आधी म्हणे वावरात पण नका येऊ.
आणि आता म्हणते आवरा.
आल्यावर काय थांबायचं नाही.
हा आल्यावर काही थांबायचं काम नाही.
झाली का पट्टी बांधायची? वाटत नव्हतं वहीन म्हणून.
झाली ना
हम्म भूक लागली असणार नाही?
मला लागली. चला आता वावर वडून पण आलेलो होतो आणि कसं लई भूक लागली होती आज, कारण की वावर वडत थोडं हाड काम राहतं. आणि आता जेवण केले, भुका पण लागल्या त्या आणि आता इकडे आलेले आहे आपल्या गावाकडं. तुम्हाला तर माहितच आहे आपला गहू पेरेले. बघा आता गव्हाच्या वावरामध्ये आलो आणि चार वाजता लाईट येणार होती, त्याच्यामुळे तीन वाजेपर्यंत वावर वाढलं. आणि तर जेवण केले आणि आता आलेलो आहे चार वाजता लाईट येणार आहे. तर तिथं कसं थोडंसं छोटंसं <clears throat> म्हसोबाचं मंदिर होतं आणि देवीचं मंदिर पण, त्याच्यामुळे एकदा दर्शन घेतलं. आणि आता मंदिरात जायला तर तिकडं जायचं नाही, टाइम नाही आता. लई चोरलं झालं इकडं.
हो भारी झालं.
गो भारी झाला. येतो पहा ना, याला तर बॉम्बे लागेल ना अजून आठ दिवसांना. हा ना, मग पोट राहते. बघा लागले शंभूचे पप्पा स्प्रिंकलर बदलायला. कसं राहतं आता तीन वाजेला वावर वाढला आणि इकडं पण यांना गव्हाला पाणी ते भरावं लागतं, मग स्प्रिंकलरच लावून द्यायचं. आता गव्हाला शेवटच पाणी भरावं लागेल ना गहू आल्याच नंतर.
नाही नाही, याला द्यावला ना, खालून द्यावला ना.
हा का?
ती पोटऱ्यात आला ना, ती काय वंद त्यांची.
हा हा, मग काय बरं आहे ना. बघा सगळं काम पण आवरलं आणि वावरातून पण आलेलो होतो. तर इथं चाललेलं आहे बाहेर काहीतरी आणि म्हणलं चहा टाकावा, तर आता चहा टाकू राहिले आणि मम्मी पण आल्या, दिदीन त्या पण आल्या चहा घ्यायला. लाईट कशी करते मम्मी? हा ना, रोज स्वयंपाकाच्या टायमाला जाते सात वाजता.
अय तिथे काय लावलं होतं?
चष्मा आजीचा.
कोणाचा? आजी चष्मा लावला का? नंबरचा आहे देऊ.
डोकं दुखून पण
आजी तो कोण नाही दुकान.
चिव पाहिन कास पाहतो चिवड्या. झाला का चा? किती काल झाली अजून?
आज काय नसल्यापेक्षा बरी झाली.
नसल्यापेक्षा बरी झाली का?
मग काय आता हाल थोडीच होत राहते वावरातल्या कामाला.
नाही का? किती काल झाली वहिनी आज?
काहीच नाही.
नाही हा पण आता लय दिवसापासून
हा.
तरी लई दिवसानंतर आले होते ना आज वावरामध्ये,
आराम होता.
मग त्याला काय होतं?
दोन अडीच महिन्यानंतर.
मग आम्हाला माहित नाही वावरातलं का?
हा ना,
नाही वावरातलं माहिती आहे, पण मग रानवडाचं म्हणतो मी.
मग हा, त्याच्यात काय कसं करण्याचं ना आपल्याला.
हा ते तर आहे म्हणा.
मग है का नाही चिव दादा? अहो बाई,
कोणी दूध चहा नाही पिले अजून?
नाही नाही, कोणीच नाही पित. चिवला द्या, चिवला दे चहा दूध प्यायचं तुला? तू चहा प्यायचं बाई? ऐकू.
या सगळेजण चहा घ्यायला. तर आता चहा पण घेतलं, म्हणजे घ्यायचं चालू आहे आमचं.
आणि आज कविता दिले थकले असं, कारण मी तर दुपारपर्यंतच होते, नंतरून घरी आले होते. आणि कवितानी नावानी तेवढी पट्टी लागली का ग?
लागली ना.
लागली का?
मम्मी.
हा,
हा, आणते इकडे.
तू चहा नाही घ्यायची रे?
चहा नाही यायचं तुला? तर चला आता आम्ही चहा घेऊन लगेच लागणार स्वयंपाकाला.
पहिलाच घे.
मम्मी आज काय भाजी करायची हो? हा ना, काय करा काय माहिती, रोजचीच लय पंचायत भेटे भाजीची.
मम्मीला आज एकादशी.
हा, मम्मीला तू उपवासाची म्हणा. आज थर्टी फर्स्ट आहे मम्मी.
तर ते बसला काय आज
मग काय, आबा तर म्हणे ना, आबाचं तर लय
मग करा ना काहीतरी.
पार्टी दिसतो म्हणे.
चालू होतं, मी पार्सल आणतो, मी असं करतो, काय का आबा?
हा
एकादश आज.
आम्हाला दुसरं चालत, आम्हाला बाकी सगळं चालत.
दुसरं काय झालं? पिठलं भाकरी का?
हा
काय पप्पाला म्हणाला होतं.
मग काय, चला मग काय काहीतरी करू आता, आहे का नाही?
हा लाईट आली पाहिजे फक्त.
मग हा ना,
लाईट नाही आज एक.
लाईट आली ना.
लाईट आणि बाई घरात लाईटच राहत नाही आपल्याला सांग.
उई, शिव पाय माझ्या चहा गेला.
पा शिव शिव
चला आजचा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलवर नवीन असाल कोणी तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता उद्याचा ब्लॉग तर तुम्हाला माहीतच आहे, हॅपी न्यू इयरचा आहे, तर तो पण नवी विसरू म्हणजे विसरू नका आमचा व्हिडिओ उद्याचा बघायला. तर चला आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.